DEVRAJ NEWS, जनतेचा आवाज जनतेसाठी. देवराज न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
निफाड तालुक्यातील जनतेला चांगल्या प्रकारे सुविधा आणि प्रशासकीय कामकाजाच्या गतीसाठी निफाड पंचायत समितीची विस्तारित नूतन इमारत उभारण्यात येत आहे. पंचायत समितीच्या विविध विभागांची कार्यालये ही वेगवेगळ्या ठिकाणी विस्तारलेली असल्याने नागरिकांना कामकाजासाठी मोठा त्रास सहन करावा लागत होता. जनतेला होणाऱ्या गैरसोयीची जाणीव ठेवून सर्व विभाग एकाच छताखाली आणून जनतेसाठी सुलभ सेवा देणे हा दृष्टिकोन ठेवत शासन दरबारी सातत्याने पाठपुरावा करत होतो. या प्रयत्नांना यश येऊन नूतन प्रशासकीय इमारतीसाठी रक्कम ₹590 लक्ष रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून, या इमारतीचा भूमिपूजनाचा समारंभ आज निफाड मतदारसंघाचे माननीय आमदार दिलीप भाऊ बनकर व विविध मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. निफाड तालुक्याच्या विकासाच्या दिशेने हे एक महत्त्वाचे पाऊल ठरणार आहे. या नूतन इमारतीच्या माध्यमातून पंचायत समितीचे सर्व विभाग एकाच छताखाली येऊन शेतकरी, ग्रामपंचायती, नागरिक आणि विद्यार्थी यांना एकाच ठिकाणी सर्व शासकीय सेवा मिळणार आहेत. यामुळे वेळेची बचत, पारदर्शकता आणि कार्यक्षमतेत नक्कीच मोठी वाढ होईल.
DEVRAJ NEWS, Chandwad.